Mukundnagar Bombay hospital Jeevanjyot medical foundation group of institute येथे माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसहाक मित्रमंडळ आणि जीवनज्योत मेडिकल फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य आणि रक्त तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिराचं उद्घाटन डॉक्टर शेख रियाज यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आलंय. यावेळी आतिक शेख, डॉक्टर मेहवेश साहिल शेख, डॉक्टर अशफाक पटेल, डॉक्टर अहद रियाज अहमद शेख, डॉक्टर हसीना मुदस्सर, डॉक्टर आलिया शेख, राहुल कडूस, बाळू इदे, दिनेश लोंढे आदी मुकुंदनगर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि Jeevanjyot medical foundation group of इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष डॉक्टर शेख रियाज म्हणाले की, नागरिकांसाठी आरोग्यसेवा महत्त्वाची बनली असून त्या दृष्टीनं या शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून धावपळीच्या जीवनात आरोग्याकडे दुर्लक्ष होत आहे. वेळोवेळी तपासणी केल्यास गंभीर आजार टाळता येत असल्याची भावना व्यक्त केली आहे. तर आयोजक माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसहाक म्हणाले, महागाईच्या काळात सर्वसामान्यांना आरोग्य सुविधेचा खर्च पेलवत नसल्यानं त्यांचं आरोग्य उत्तम राहण्यासाठी आणि त्यांच्या सोयीसाठी या शिबिराचं आयोजन केलं गेलं असून सध्या वाढते साथीचे आजार, व्हायरल इन्फेक्शनचे प्रादुर्भाव वाढत असल्यानं नागरिकांना या शिबिराचा मोठ्या प्रमाणात फायदा होणार असल्याची भावना व्यक्त केली आहे. आणि उपस्थित मान्यवरांनी देखील आपले मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमासाठी जिल्हा रुग्णालय, संपूर्ण सुरक्षा केंद्र, डी एस आर सी, एकात्मिक सल्ला समुपदेशन चाचणी केंद्र आणि राजपती महालॅब यांनी सहकार्य केलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन साबिल सय्यद यांनी केलं तर आभार मुख्याध्यापिका फरीदा शेख यांनी मानले.
जवळपास दोनशे ते अडीचशे लोकांनी या शिबिराचा लाभ घेतला असून या हा शिबिर यशस्वीपणे पार पडलेला आहे. या शिबिरामध्ये येथील डॉक्टर अशफाक पटेल, डॉक्टर महावीश, डॉक्टर अहद व डॉक्टर हसीना मुदस्सर अशा डॉक्टरांनी सहभाग नोंदवला व तसेच अ, नागरिकांनी उस- उत्स्फूर्त प- प्रतिसाद दिलेला आहे. अ, चार ते पाच अ, डॉक्टरांनी यामध्ये सहभाग नोंदवला आणि येथे नागरिकांना मोफत तपासणी तसेच अ, नाग जे आलेल्या रुग्ण आहे त्यांचे मोफत रक्त तपासणी, असे रक्त तपासणी की ते जे आपण बाजारात बाहेर करायला गेले तर दोन ते अडीच हजाराच्या वरती ज्या तपासण्याचे फी लागतील असे म- महागड्या तपासण्या इथं मोफत करण्यात आल्या.
नमस्कार, मी डॉक्टर अशफाक पटेल, कन्सल्टंट फिजिशियन. आज हे जे शिबिर पाडण्यात आले यामध्ये खूप उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला पेशंटकडनं भेटलेला आहे आणि आम्ही पेशंटसाठी खूप मनापूर्वक पेशंटची सेवा केलेली आहे, ज्यामध्ये पेशंटचं ब्लड प्रेशर तपासणी, शुगर तपासणी आणि सर्व रक्त तपासणी हे सर्व आम्ही केलेलं आहे. यामध्ये निश्चितच खूप चांगल्या प्रकारे सर्वांनी मिळून काम केलेले आहे. माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद आणि जीवनज्योत फाउंडेशन यांनी हा कॅम्प ऑर्गनाईज केलेला होता, जेणेकरून हे असे कॅम्प वारंवार होत राहावे आणि पेशंटला याचा लाभ होत राहावा अशी माझी इच्छा आहे. आणि मला यामध्ये त्यांनी सहभागी केलं आणि माझ्याकडनं जी काही सेवा झाली त्याबद्दल मी खूप आनंदी आहे आणि मी त्यांचं धन्यवाद व्यक्त करतो की मला त्यांनी पुन्हा असं करायची अ, प्रेरणा द्यावी आणि मला मौका द्यावा.